नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष ज्ञानकट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र राज्य सेट पात्रता परीक्षा या परीक्षेविषयी जाणून घेणार आहोत. आणि नुकतीच यू जी सीची पेट परीक्षा चार मे रोजी होणार असे परिपत्रक जाहीर झालेले आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामार्फत सेट महाराष्ट्र व गोवा राज्यातील विद्यार्थ्यांसाठी घेण्यात येत असते. मित्रांनो, चार मे दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात येणाऱ्या या सेट परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होणार असल्याचे विद्यापीठातर्फे प्रसिद्ध करण्यात आले होते. परंतु त्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांमध्ये स संभ्रम निर्माण झाला. परीक्षा ऑनलाईन होणार आहे की ऑफलाईन होणार याबाबत विविध पातळ्यावर चर्चा केली जात होती. मात्र यू जी सीच्या सूचनेप्रमाणे ही सेट परीक्षा पारंपरिक पद्धतीने घेतली जाणार आहे. म्हणजेच पूर्वीप्रमाणेच ऑफलाईन ही सेट परीक्षा होणार आहे. मित्रांनो, आपण आज सुरू करत आहोत महाराष्ट्र राज्य सेट परीक्षेसाठी जो अर्थशास्त्र हा विषय आहे, हा विषय आपण आजपासून अभ्यासणार आहोत, शिकणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला या सेट परीक्षेला अर्थशास्त्रामध्ये कोणता अभ्यासक्रम आहे तो जाणून घ्यायचा आहे. आजच्या या लेक्चरमध्ये आपण शिकणं अभ्यासक्रम जाणून घेणार आहोत. यामध्ये आपण अर्थशास्त्रामधील सूक्ष्म अर्थशास्त्र या विषयाचा अभ्यासक्रम जाणून घेणार आहोत. अर्थशास्त्रामध्ये एकूण दहा विषय आहेत मित्रांनो, पॉईंट आहेत. त्यामध्ये सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजेच micro economics, macro economics, public economics असे विविध विषय आहेत. या सर्व विषयांचा आपण आज जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आज मायक्रो इकॉनॉमिक्समध्ये कुठले कुठले घटक आपल्याला अभ्यासणे गरजेचं आहे जेणेकरून परीक्षेला समोरे जाण्यासाठी आपल्याला मदत होईल. यामध्ये युनिट फर्स्ट आहे सूक्ष्म अर्थशास्त्र. यामध्ये आपल्याला ग्राहक वर्तनाचा सिद्धांत, त्यालाच आपण थेरी ऑफ कन्झ्युमर बिहेवियर असे म्हटले जाते. यामध्ये आपल्याला काय काय अभ्यासणे गरजेचं आहे? यात सीमांत उपयोगिता दृष्टिकोन, सीमांत उपयोगिता विश्लेषणाच्या मर्यादा, समवर्ती वक्राची वैशिष्ट्ये, त्याचप्रमाणे समवर्ती विश्लेषणाच्या आधारे उपभोक्त्याचा समतोल इत्यादी या ग्राहक वर्तनाचा सिद्धांत म्हणजेच थेरी ऑफ कन्झ्युमर बिहेवियर या घटकामध्ये आपल्याला अभ्यासायचं आहे. ह्या गोष्टी लक्षात ठेवा.
आणि दुसरा पॉईंट आहे उत्पादन आणि खर्चाचा सिद्धांत, यालाच theory of production and cost असे म्हटले जाते. यामध्ये आपल्याला काय काय बघणं गरजेचं आहे बरं? यात उत्पादन फलन, उत्पादनाचे प्रमाण, बदलत्या प्रमाणांचा नियम, प्रमाणानुसार फलांचा नियम, तसेच समउत्पादन वक्र आणि समउत्पादन वक्र, I S cost, समखर्च वक्र, त्यालाच I S O cost, या सर्व संकल्पना आपण आजपासून जी लेक्चर सिरीज सुरू करत आहोत यामध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आज केवळ आपण एक अभ्यासक्रमाची ओळख म्हणून काही मुद्दे, जे काही पॉईंट आहेत सूक्ष्म अर्थशास्त्रामधले ते जाणून घेणार आहोत. तसेच decision making under uncertainty, attitude towards risk म्हणजेच अनिश्चिततेखालील निर्णय घेणे, जोखमीकडे वृत्ती, यामध्ये आपल्याला जी निर्णय प्रक्रिया आहे त्यामध्ये काही खेळ सिद्धांत येतात, त्यालाच गेम थेरी असे म्हटले जाते. यामध्ये सिद्धांताचे घटक, असहकाराचा खेळ अशा विविध थेरी आहेत, त्या अभ्यासणं गरजेचं आहे. आणि पुढचा पॉईंट आहे मित्रांनो बाजार संरचना, मार्केट स्ट्रक्चर. यात आपल्याला बाजाराचा अर्थ, बाजाराची व्याख्या, पूर्ण स्पर्धा म्हणजे काय, मक्तेदारी म्हणजे काय, मक्तेदारीयुक्त स्पर्धा, या सर्व सर्व घटक या बाजार संरचनेमध्ये आपल्याला अभ्यासणे गरजेचं आहे. तसेच घटक किंमत म्हणजेच फॅक्टर प्राइसिंग ही देखील आपल्याला खूप महत्त्वाची संकल्पना आहे. यामध्ये सीमांत उत्पादकतेचा सिद्धांत, त्यामध्ये खंड असेल, दुर्मिळता खंड असेल, किमान वेतन संकल्पना, कर्जाऊ निधी सिद्धांत, व्याजदराची निश्चिती आणि पात्रता खंड अशा विविध काही ख संकल्पना आहेत. या फॅक्टर प्राइसिंगमध्ये आपल्याला अभ्यासणं आवश्यक आहे. आणि तसेच सामान्य समतोल विश्लेषण म्हणजेच जनरल इक्विलिब्रियम ॲनालिसिस हा एक पॉईंट आपल्याला अभ्यासाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. आणि काही थेरी आहेत, पॅरेटो ऑप्टिमल, कॉल्डर हिक्स यांच्या कार्यक्षमतेचे निकष आहेत मायक्रो इकॉनॉमिक्समध्ये, ह्या अभ्यासणं देखील गरजेचं आहे. ह्या सर्व घटक आपण एका लेक्चर सिरीजच्या मार्फत अभ्यासणार आहोत. आणि कल्याणकारी अर्थशास्त्र, ज्याला त्यामध्ये मूलभूत प्रमेय, समाज कल्याणाचा अर्थ, या विविध संकल्पना आपल्याला सेट परीक्षेच्या अनुषंगाने सूक्ष्म अर्थशास्त्रामधील अभ्यासणं गरजेचं आहे. आणि शेवटचा पॉईंट आहे मित्रांनो, असममित माहिती, प्रतिकूल निवड आणि नैतिक धोका. म्हणजे एक बा जे फर्म असतात, उत्पादक असतात, यांच्यावर आधारित काही संकल्पना आहेत, या अभ्यासणं गरजेचं आहे. मित्रांनो, मायक्रो इकॉनॉमिक्समधला आपण जो काही अभ्यासक्रम आहे परीक्षेच्या अनुषंगाने आपण तो अभ्यासलेला आहे.
तत्पूर्वी आपण जर उत्कर्ष ज्ञानकट्टा या यूट्यूब चॅनलचे सदस्य नसाल किंवा सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व इतरही विद्यार्थ्यांना मदत होईल या कारणासाठी शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.